हदगाव तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना आत्महत्या सानुग्रह अनुदान धनादेश वितरण. हदगाव तहसील कार्यालयात हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर व हदगावचे कर्तव्यदक्ष तहसीलदार विनोद गुड्डमवार यांच्या हस्ते नापिकीला कंटाळून आत्महत्या केलेल्या मयत शेतकरी यांच्या वारसांना आत्महत्या सानुग्रह अनुदान धनादेश वितरण करण्यात आला आहे. आत्महत्याग्रस्त मयत शेतकरी आनंदराव शामराव वागतकर राहणार चोरबा खुर्द व आत्महत्याग्रस्त मयत शेतकरी रामेश्वर हनुमंतराव नरवाडे राहणार बाबळी तालुका हदगाव यांच्या वारसांना प्रत्येकी एक एक लाख रुपयांचा धनादेश हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार माधवराव पाटील जळगावकर व हदगावचे तहसील विनोद गुड्डमवार यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार तामसकर, तलाठी मंडळ अधिकारी उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.